पौष्टिक नाश्ता खायचा आहे आणि हाताशी पालक आहे आणि नाश्ता झटपटही बनवायचा आहे, अशावेळी आपण पालकाचे पॅनकेक्स नक्कीच बनवू शकतो. गृहिणींना तसाही वेळ कमी असतो, अशावेळी पालकाचे हे पौष्टिक पॅनकेक नक्कीच उपयोगी पडू शकतात. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
पालकाचे पॅनकेक, हेल्दी पॅनकेक आज आपण बनवलेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. पालकाचे हेल्दी पॅनकेक बनवण्यासाठी आपण इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण तीन कप पालक निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. पालकामुळे आपल्या शरीराला आयर्न्स मिळतात, त्यामुळे आपण पालक वरचेवर खाल्ला पाहिजे. यात आपण घालण्यासाठी काही बेसिक तयारी केलेली आहे, ज्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा चिरून उभा आडवा घेतलेला आहे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आपण तेही उभे आडवे चिरून घेतलेले आहेत. त्यात घालण्याकरता आपण इथे एक कप वाटाणे, ओले वाटाणे आपण मिक्सरवर जरा फिरवून घेतलेले आहेत. एकदम पेस्ट नाही करायची, जरा जाडसरच ठेवायचं. त्यात घालण्यासाठी आपण इथे दोन हिरव्या मिरच्या त्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण जी फोडणी करणार आहोत त्यात घालण्यासाठी कढीपत्ता घेतलेला आहे आणि हा मिरची आणि पाव इंच आल्याचा, दोन छोट्या मिरच्या आणि पाव इंच आल्याच्या तुकड्याचा आपण ठेचा बनवलेला आहे. इथे आपण थोडी कोथिंबीर कापून घेतलेली आहे.
आता आपण यातले काही पदार्थ पालकामध्ये मिक्स करूया, ज्यामध्ये आपण जो कांदा घ-, घेतलेला आहे तो त्यामध्ये टाकूया. आपण टोमॅटोही त्यामध्ये टाकूया. त्यानंतर आपण जो वाटाणा मिक्सरवर फिरवून घेतला होता तोही त्यात टाकूया. यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मुळाही टाकू शकता. यामध्ये आपण कोथिंबीर टाकत आहोत.
आपण जे मिरच्यांचे तुकडे करून घेतले होते तेही टाकायचे आहे. ठेचा मात्र आपण फोडणीत घालायचा आहे. सर्व मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये एक कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे, अर्धा कप रवा टाकायचा आहे आणि अर्धा कप बेसन टाकायचं आहे.
सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तांदळाचं दोन चमचे पीठ घालायचं आहे.
यात आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याला परत मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण पालक घातल्यामुळे पालकातले आयर्न बाहेर येण्यासाठी त्यात काहीतरी आंबट आपल्याला घालावं लागतं. त्यासाठी आपण इथे एक चमचा दही घालणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दोन तीन चमचे त्यात दही टाकलं तरी हरकत नाही.
आता आपण यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत.
फोडणीमुळे मिश्रणाला एक खमंगपणा येतो.
आपण फोडणीमध्ये दोन चमचे गोडेतेल घेतलं होतं, त्यात आपण अर्धा चमचा राई घातली होती आणि एक चमचा आपण जिरं घातलं होतं. आपण जो मिरची आणि आल्याचा ठेचा केला होता तो घातला होता आणि कढीपत्ता घातला होता. कढीपत्त्याच्या दोन दांड्या घातल्या होत्या. आपण सर्व मिश्रण परत एकत्र करत आहोत. आता आपण या मिश्रणामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. एक चमचा आपण घरचा मसाला टाकणार आहोत. पाव चमचा आपण गरम मसाला टाकणार आहोत. पाऊण चमचा आपण ओवा हातावर चोळून टाकणार आहोत. आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकणार आहोत. आपले सर्व मसाले घालून झालेले आहेत. आपण त्याला मिश्रणाला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चला आता आपण या मिश्रणाचे पॅनकेक काढूया. पॅनकेक बनवण्यासाठी आपण इथे गॅसवर तवा चढवलेला आहे, तो गरम होत आलेला आहे. त्यात आपण गोडेतेल टाकणार आहोत. आणि ब्रशने ते सर सगळीकडे लावून घेणार आहोत. मिश्रण एकदा व्यवस्थित ढवळून घेऊन आपण ते तव्यावर टाकायचं आहे.
पॅनकेक टाकताना आपण गॅस स्लो करायचा, घालून झाल्यावर मात्र मीडियम करायचा. आपण थोड्या वेळासाठी त्याच्यावर झाकण ठेवूया. पाच मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. आपण वरूनसुद्धा त्यावर तेल टाकणार आहोत. अगदी दोन तीन दोन तीन थेंब टाकायचं आहे आणि ब्रशने फिरवून घेणार आहोत. गरज असल्यास तुम्ही बाजूने तेल सोडू शकता. आपण आता परतूया. एक बाजू छान झालेली आहे. मुख्य म्हणजे ते चिकटलेले नाही आहेत. परत आपण झाकण ठेवूया.
मुळात पालकाची चव गुळमट असल्यामुळे इतकं काही ते चविष्ट नुसतं पालक खायला गेलं तर ते लागत नाही. ती चव वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये बरेच पदार्थ घातलेले आहेत, त्यामुळे ह्या पॅनकेकना एक खमंगपणा येतो आणि वरून ते पौष्टिक तर आहेतच पालक असल्यामुळे आणि त्यात भरपूर आयर्न असल्यामुळे, ज्याची शरीराला आपल्या खूप गरज असते. आपण ते खाल्लं पाहिजे. पालेभाजी म्हणून ते खाण्यास कंटाळा येत असेल तर त्याचे असे काही पदार्थ केले तर ते आपल्याला नाश्त्यासाठी तर छान आहेतच, वेगळेपणाही आहे. अगदी कोणी पाहुणे आले तरी त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता, टिफिनला नेऊ शकता. परत ते करायलाही अतिशय सोपे आहेत. अजून थोडं आपण भाजूया. आपला छान असा लालसर कलर आला पाहिजे. आपले पॅनकेक छान भाजून झालेले आहेत, त्यांना छान कलरही आलेला आहे. आपण त्यांना काढूया.
आपले पालकाचे पॅनकेक खाण्यासाठी तयार आहेत. ते आपण कैरीच्या लोणच्याबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सॉसबरोबर सुद्धा ते खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. तब्येतीसाठी उत्तम, करायलाही सोपे आणि कमी वेळात होणारे असे हे पालकाचे पॅनकेक.